आणखी पुढे जा. <laughs> ती चिडली आहे बघ ती.
चिडली आहे ती.
<laughs> तिच्याकडे हिंमत नाही बघायची.
ती बघ, तिच्याकडे बघ, तिच्याकडे बघ.
<laughs> गोल्ड अरे अरे
ये.
स्वीटी तू खेळ ये. अरे केवढ्या आपटतोय
ये सुटी आहे, सुटी आहे.
स्वीटी. ए स्वीटी तू खेळ ये इकडे. स्वीटी एकटीच बिचारी खेळत होती. आ उगाचच तिला हे करायला गेला.
आहो, बॉटल घेऊन आला, बॉटल घेऊन आला.
आता बॉटल कशाला घेऊन आलायस ती? अरे ती चांगली बॉटल होती, पाणी आहे त्याच्यात. बघ गुरगुरतोय माझ्यावर. चल ती. गोल्डनची आताच आंघोळ झाली आहे आणि आंघोळ झाल्यामुळे तो आणखी काय दाखवतोय करून ते बघा. बघ गुरगुरतोय कसं तो. सोड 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 त्याला. कार्टून
हे बघ, मी सुटीला घेतलं. ये गोल्डन, ये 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 वरती ये.
तो बरं आलं, तुला कोण नाही घेत आहे. स्वीटीच चांगली आहे, तू काय उपयोगाचा नाही. काय काय तेव्हा स्वीटी कुठे चालली?
ये ये.
काय ग ए बाई, काय पाहिजे तुला? गोल्डनला सांग मासे आणून घेऊन ये जा खालून. काय रे ए गोल्डन,
संडे आहे ना आज? चल मी चाललो.
तो चालला,
चल चल चल, सुटी आहे, सुटी आहे,
तो बघ चालला तिकडे. ए जा आता, तुला नाही काय खायला भेटणार मग, फक्त स्वीटीला भेटणार आहे. स्वीटी ती बिचारी खेळत होती एकटीच, बिचारी शांत खेळत होती. हा कार्टून गेला तिला हे करायला. हे बघा की खेळण्याचे काय केलं नाही.
सुटी आहे, सुटी आहे.
हे बघा, हे एक खेळणं होतं, त्याचे दोन तुकडे करून झालेले आहेत आणि ते खेळण्याची वाट लागली आहे. ते आधी कसं होतं गोल्डन, किती चांगलं होतं ते. आता बघा ओरडते म्हणून गप बसलाय. हा ते बरोबर कळतं ना. दुसरं काय ना दाखव तुझं. ह्याचं पण सगळे काढून टाकलेलं आहे. हे बघा, हे आता तोडणार होता. हा ते तोडून दाखव तू. आता मी ओरडते म्हणून हा असं राहणार याच्यावर टेबलाच्या खाली. म्हणजे काय तर मी व- मी मारता नाही ना त्याला, असं लपून राहिला का मारायला भेटत नाही. आता काय दाखवतोय सगळ्यांना तुझं खेळणं कसं केलंयस ते बघ आता. अरे हळू हळू ती बॉटल बघ किती लक्ष तो बघ त्याचा. नको ती बॉटल नको. गोल्डन इकडे बघ. गोल्डन गोल्डन बघा गुरगुरून कसं दाखवतो तो. गोल्डन ए गोल्डन ए गोल्डन गोल्डन गुड बॉय आहेस ना तू, गुड बॉय आहेस ना मग. गोल्डन आता नाही देणार मी तुला बॉटल. काय गेलंस बघ ते बॉटलचं. नाही नेणार, गप्प बस. हुशार आहेस तू तसा. कुठे ठेवेल तिथे लक्ष ठेवशील. चला, आंघोळ केला नाही तू दाखवतोय सगळ्यांना. जा, मी स्वीटीकडे चालली. बघा माझ्या पुढे धावणार आता आपण. हे काय?
आता बघ.
अरे ती तिच्या पुढ्यात खेळणं आणून टाकलं. ती घेणार पण नाही तुझं खेळणं.
गा तो खेळणं घाणेरडा आहे, एकदम घाणेरडा आहे. चल घेऊन जा तिकडं. ये गोल्डनला पाय पकड, गोल्डनला गोल्डनला पाय पकड, गोल्डनला पाय पकड.
अरे अरे मारेल ती गोल्डन. तर बघा, हा उगाचच दाखवणार करून. गोल्डन तुला काय भेटणार नाही. बघ येतोय, ये भेटणार नाही म्हटलं वरती डायरेक्ट. अरे मारेल ती. आता बघ आता
तिच्याकडे तिच्याकडे बघ, तिच्याकडे बघ पहिला आधी. ती बघ,
तिच्याकडे हिंमत नाही बघायची.
तिच्याकडे बघ, तिच्याकडे बघ.
तिच्याकडे हिंमत नाही बघायची. आता असं काय कुठून कुठून धावतोय.
ये तिच्याकडे जा, तिच्याकडे, तिच्याकडे.
त्याचं कसं असतं माहिती आहे, स्वीटी वरती असते ना, मग मला पण घ्यायचं वरती बसायला. मला काय सांगतोय आता बघा घाबरून.
वरती ये, वरती ये.
ती बघ कशी राहिली आहे ती. तिला आता खायची आठवण जाईल.
तुला देणार, धमकीत देणार बघ. मार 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 त्याला, मार त्याला, मार
मारेल ती. स्वीटीला आवडत नाही तो, जास्त मस्ती करतो म्हणून आवडत नाही.
मार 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 मार.
नको नको जास्त नको करू. गोल्डन तू जर चांगलं शांतपणे खेळलास तर ती खेळते ना तुझ्याबरोबर. तू एवढा हे करतोस की तू घाबरते ती तुला.
सगळं जाय.
चला आता तिला खायला हवंय. आता हे काय मला मारतोय शेपटीने पाटणं. नको रे. स्वीटीला राग आलाय गोल्डनचा. हा बघा, हे अशी दोघं जण असतात पण नाही आता ही जरा रागात आहे स्वीटी, नाही तर ही दोघं जण अशी एकत्र बेडवरती बसून असतात. आता तिला राग आलाय, मग अशी खेळत होती ना ती, आणि हा गोल्डन उगाचच तिची कळी काढायला गेला. हे काय आणखी पुढे जा. <laughs> ती चिडली आहे बघ ती.
चिडली आहे ती.
स्वीटी काय काय करतोय तो? तो त्रास देतो तो.
नको, ती पाठी फिरून मारेल.
पकड त्याला.
गोल्डन, तुझ्या अंगात कळी आहेत किती बघितलं? कसलं हे आली ती बघितलंस? नको तिला हे करू, मला मारेल ती. बघा बघा, तू मार खाशील गोल्डन, ती चिडली तर. ह्याच्या अंगात कमी कळी नाहीये. आता बॉटल घेऊन पळणार होता, ती बॉटल झेपणार.
हा. आता कळ कोचरा आहे, कळ कोचरा कोण आहे सगळं आहे. हा.
बघ ती बिचारी क- कशात नसते ती, तू उगाचच तिला हे करतोस. बघ आता मुद्दा होऊन गेला बघ पाटणं.
दे.
गोल्डन किती किती हे करतोस? अरे आम्ही ओरडत नाही म्हणून तू दाखवतोस ना करून. आता बघा पा पाठलाग करत गेला कसा तो. मारलं ना, वरून मारलं, सोप्यावर बसली ती. ती बघ वरती बसली आहे तिथे. हे
अरे हळू किती मस्ती करतो अरे.
की काय काय कोणावर हे करतोस तू? आपली आहे ना ती.
झालं.
झालं, याला लगेच भूक लागणार. आता हळू जरा लागेल कुठेतरी. मी स्वीटीकडे झालो. स्वीटी माझी खूप चांगली आहे, होय ना बळं? स्वीटी माझी खूप गुणी आहे, काय तिची कटकट नसते. चल आता जा. पाणी कशाला पाहिजे तुला?